खरं तर वर्ल्ड कप फायनल नंतर ही जर्सी घालायचं नियोजन इतक्या लवकर होईल असं वाटलं नव्हतं, कारण ती एक मॅच हरल्यानंतर दुसरी कुठली मॅच जिंकायचं काही विशेष कौतुक वाटायचं नाही. पण अफगाणिस्तान विरुद्धची तिसरी T20 मात्र याला अपवाद होती. एकतर आधीच्या दोन मॅचेस जिंकून टीम इंडियानं सिरीज खिशात टाकलेली, त्यामुळे तिसरी मॅच जिंकली नसती तरी हा डाव अफगाणिस्तानचा असं म्हणून विषय सोडून देता आला असता. पण क्रिकेटमध्ये जेव्हा अपेक्षा नसते तेव्हाच खळबळ होते. झटक्यात गेलेल्या 4 विकेट्स नंतर रोहित आणि रिंकूचा धमाका, अफगाणिस्ताननं दिलेली फाईट आणि इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये पहिल्यांदा झालेल्या 2 सुपर ओव्हर्स, सगळं काही बघायला मिळालं. पण सगळ्यात जास्त चर्चेत राहिले नियम. 2 सुपर ओव्हर का झाल्या? बॉल नबीच्या पायाला लागून आला तरी 2 एक्स्ट्रा रन का पळता आले? आणि दुसऱ्या सुपर ओव्हर आधी रोहित शर्मा आउट होता ही चर्चा का होतीये? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. भारताच्या चाहत्यांसाठी मॅचची सुरुवातच टेन्शन न झाली, कारण चिन्नास्वामी सारख्या बॅटिंग पिचवर लाईनीत मोठे स्कोर बघायला मिळतील असं वाटत असताना लाईनीत विकेट्स गेल्या. जयस्वाल 4 रन्सवर, कोहली आणि सॅमसन पहिल्याच बॉलवर आणि शिवम दुबे एका रनवर आउट, अशी सगळी परिस्थिती. हे पहिले झटके बसायची 2 कारण होती. पहिलं कारण पिच आणि दुसरं कारण अफगाणिस्तानचे बॉलर्स. अगदीच पेस फ्रेंडली किंवा भेगा पडलेलं पिच नसलं तरी टू फेस्ड मात्र होतं, म्हणजे एका बाजूनं बॉल झपकन बाउन्स होत होता आणि दुसऱ्या बाजूनं थांबून येत होता. या थांबून येणाऱ्या साईडवर फरीद अहमदनं जयस्वाल, कोहली, सॅमसन तिघांना आउट केलं, तर शिवम दुबेसाठी ओमर झाईनं 3 इनस्विंगर आणि मग एक आउटस्विंगर असा ट्रॅप लावला. 9व्या ओव्हरमध्ये रिंकूबद्दलचा डिसिजन रिव्ह्यूमध्ये बदलला नसता तर टीम इंडियाला 5 आउट 49 असं बॅक फुटवर जावं लागलं असतं. पण ही मॅच खऱ्या अर्थानं कुणी गाजवली असेल तर रोहित शर्मा. एकतर मागच्या दोन्ही इनिंग्समध्ये तो 0वर आउट झाला होता. T20 world कपच्या आधीची ही शेवटची T20 international, त्यामुळे रोहितसाठी हा एका अर्थानं लास्ट चान्स होता. त्या टीमचा स्कोर 4 आउट 22 असताना त्यानं थांबून खेळणं गरजेचं होतं. रोहितनं T20 करिअरमध्ये पहिल्यांदा रिव्हर्स स्वीपचा 6 मारला आणि तिथनं मूड चेंज झाला. बॉल थांबून येत असल्यानं अंदाज न घेता मारणं रिस्की होतं, त्यामुळं त्यानं भरपूर वेळ गॅपमधून खेळण्यावर भर दिला. पण बॉल थोडासा गुडलेनच्या मागे किंवा पुढे पडला तेव्हा सुट्टी दिली नाही. 13व्या ओव्हरमध्ये 50 करणाऱ्या रोहितनं 20 ओव्हर संपल्या तेव्हा not out 121 runs मारले होते. नेहमीचे पूल आणि फ्लिक बघायला मिळालेच, पण रिव्हर्स स्वीप मधली मास्टरकी रोहित शर्मानंच दाखवून दिली. मागच्या 2 मॅचेसमध्ये 0वर आउट झाला असला तरी T20 इंटरनॅशनलमध्ये 5वी 100 लावत रोहितनं आपली T20 world कपसाठीची जागा जवळपास नक्की केली. या रोहितच्या राड्यात एका माणसाला विसरून चालत नाही, रिंकू सिंग. रोहितचा फॉर्म बघून रिंकूनं अजिबात घाई केली नाही. तो फक्त एखादा बॉल घुमवून स्ट्राईक फिरवत राहिला. रोहितची सेंचुरी झाली तेव्हा हा 50 जवळ होता, पण फक्त 2 सिक्स आणि 2 फोर मारून.
शेवटच्या ओव्हरला त्याला 3च बॉल खेळायला मिळाले. आधीच्या 3 बॉलवर रोहितनं 17 रन्स मारले, पण रिंकूनं इनिंग संपवली ती सलग 3 सिक्स मारून. या मॅचमध्येच नाही तर सगळ्या सिरीजमध्येच रिंकूनं आपण परफेक्ट फिनिशर आहोत हे दाखवून दिले. बुधवारच्या मॅचमध्ये त्याला चौथ्या नंबरवर खेळायला यावं लागलं, तरीही तो शेवटपर्यंत खेळला. मनात आलं तेव्हा सिक्स मारले, रोहितवर प्रेशर येऊ दिलं नाही आणि सुमडीत जबाबदारी पार पाडली. 4 आउट 22 वरून 4 आउट 212 हा प्रचंड मोठा विषय होता. स्कोर मोठा असला तरी अफगाणिस्ताननेही लक्षात राहणारी फाईट दिली. एका बाजूला रोहित सोडून भारताची टॉप ऑर्डर फेल गेलेली असताना अफगाणिस्तानच्या टॉपच्या तिन्ही बॅटर्सनं 50 केली. भारताला पहिल्या 11 ओव्हर्समध्ये एकही विकेट काढता आली नाही. मुकेश आणि अवेसचे बॉल भलत्याच टप्प्यावर होते. बिश्नोईनं पुढे टप्पा देऊन स्पीडनं टाकायचा प्लॅन केला, जो त्याच्या अंगलट आला. सगळ्या गर्दीत वॉशिंग्टन सुंदरनं मात्र सुंदर बॉलिंग केली. त्याचा टप्पा मागे असायचा किंवा बॅटर पासून लांब. साहजिकच मोठे शॉट्स खेळता यायचे नाहीत आणि अफगाणी बॅटर आउट होत गेले. मोहम्मद नबी आणि गुलबदीन नईबनं चौथ्या विकेटसाठी 3 ओव्हरमध्ये 56 रन्सची पार्टनरशिप केली, ज्यातले 34 रन्स एकट्या नबीनं मारले होते. नईबनं शेवटच्या ओव्हरपर्यंत दिलेली फाईट, कोहलीनं उडी मारून अडवलेला सिक्स आणि शेवटच्या ओव्हरला मुकेश कुमारची भरकटलेली लाईन, या सगळ्यामुळं अफगाणिस्तान पोचलं 212 रन्सवर आणि मॅच गेली सुपर ओव्हरला. पहिल्या सुपर ओव्हरला पुन्हा एकदा मुकेश कुमारलाच ओव्हर देण्यात आली आणि त्याची लाईन थोडीफार का होईना पण गणली. पहिल्याच बॉलला रनआउट झाल्यानंतरही अफगाणिस्ताननं 5 बॉलमध्ये 13 रन्स केले होते. मॅटर झाला तो शेवटच्या बॉलला. नबी आणि गुरबाजनं सिंगल काढले होते. सॅमसनचा थ्रो नॉन स्ट्रायकर एंडला असलेल्या नबीच्या पायाला धडकून पुढे गेला आणि त्यांनी आणखी 2 रन पळून काढले, ज्यावरून रोहित शर्मा आणि विराट कोहली दोघंही चिडलेले दिसले. आता हे नियमात बसत होतं का? तर नियमानुसार जर रन पळताना बॅटरनं आपली दिशा किंवा पळण्याची लाईन बदलली नसेल आणि अशा वेळेस बॉल त्याच्या अंगाला किंवा बॅटला लागून गेला असेल तरी रन काउंट होतो. 2019च्या वर्ल्ड कप फायनलला बेन स्टोक्स सोबत झालं होतं तसंच. त्यामुळं हे 2 रन अफगाणिस्तानला मिळाले आणि स्कोर झाला 16 रन्स. भारतानं बॅटिंग करताना यशस्वी जयस्वालवर जबाबदारी दिली, पण सुपर ओव्हरचं निम्म काम हलकं केलं ते रोहित शर्मानंच. त्यानं ओमर झाईला 2 सिक्स मारून टार्गेट टप्प्यात आणलं, पण तरीही शेवटच्या बॉलला 2 रन हवे होते. हा शेवटचा बॉल पडायच्या आधीच रोहित बाहेर गेला आणि त्याच्यापेक्षा जोरात पळू शकणारा रिंकू सिंग नॉन स्ट्राईकला आला. याचा फायदा हा झाला की शेवटचा बॉल एज लागून किपरकडे गेला, तेवढ्या वेळात रिंकू सनाट स्पीडमध्ये क्रीजमध्ये पोहोचलाय. भारताचाही स्कोर 16 रन्सच झाला आणि दुसरी सुपर ओव्हर खेळण्याची वेळ आली. आता दुसरी सुपर ओव्हर का झाली आणि इथं झाली तर ती केन विल्यमसनच्या वेळेस का नव्हती? तर 2019च्या वर्ल्ड कप फायनलला जो काही राडा झाला त्यानंतरच ICCनं रूल चेंज केला. त्यानुसार जोपर्यंत रिझल्ट लागत नाही तोपर्यंत सुपर ओव्हर खेळवली जाणार.
पण मग रोहित शर्मा बॅटिंगला आल्यावर अफगाणी टीमनं दंगा का केला? तर सुपर ओव्हरच्या नियमानुसार एका सुपर ओव्हरमध्ये आउट झालेला बॅटर दुसऱ्या सुपर ओव्हरमध्ये बॅटिंग करू शकत नाही आणि असंच एक सुपर ओव्हर टाकणारा बॉलर दुसरी सुपर ओव्हरही टाकू शकत नाही. पण तरीही रोहित शर्मा बॅटिंगला आला, कारण तो रिटायर्ड हर्ट झाला होता, रिटायर्ड आउट नाही. आता यातही एक गोम आहे. बॅटर आजारी पडला असेल, दुखापत झाली असेल तरच रिटायर्ड हर्ट होऊ शकतो. इतर वेळी रिटायर्ड आउट असंच घोषित केलं जातं. त्यामुळे रोहितच्या बाबतीत नेमकं काय घडलं यावर ICCचं काय क्लॅरिफिकेशन येतं हे महत्वाचं ठरेल. दुसरी सुपर ओव्हर पुन्हा एकदा रोहित शर्मानंच गाजवली. पहिल्या 3 बॉलमध्येच 11 रन्स करत रोहितनं पॅटर्न सेट करून दिला, जो रिंकू आणि सेकंड चान्स मिळालेला संजू सॅमसन या दोघांनाही कन्व्हर्ट करता आला नाही. पण 12 रन्सचं टार्गेट हे टेन्शन ठरणार नाही याची काळजी रवी बिश्नोईनं घेतली. त्यानं टप्पा मागं ठेवला, बॉलचा स्पीड नाही जमा केला आणि आधी नबी आणि मग गुरबाजला आउट केलं. दोघंही लॉंग ऑफच्या हातात कॅच देऊन आउट झाले. आणि 15 दिवस आधी सगळ्यात छोटी टेस्ट मॅच खेळणाऱ्या टीम इंडियानं सगळ्यात मोठी T20 मॅचही खेळली. पण या नियमांच्या राड्यात लक्षात राहिला तो सिलेक्शनचं प्रेशर न घेता खेळणारा आणि कुठल्याही सिच्युएशनमधून टीम इंडियाला जिंकून देणारा हिटमॅन रोहित शर्मा.